सरकारने गॅस दरवाढ कमी करावी, शिवसेना ठाकरे गटाने मागणी केली आहे. या संदर्भात त्यांनी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चूल पेटवून याचा जाहीर निषेध केला आहे. आज शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल रोजी दुपारी एक वाजता त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चूल पेटवून गॅस दरवाढ कमी करावी अशी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने मागणी करण्यात आली आहे. यावेळी अनेकांची उपस्थिती होती.
सरकारने केलेल्या गॅसवाढीचा निषेध करण्यासाठी कलेक्टर ऑफिसवर सर्व शिवसैनिक आम्ही जमा झालेलो आहोत. शासनाने केलेली दरवाढ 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 ही निषेधार्ह आहे आणि महिलांना ही दरवाढ संसाराचं पूर्ण कंबरडं मोडणारी ही दरवाढ आहे. त्याच्यामुळे शासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी जमा झालेलो आहोत.
हे आंदोलन याच्यासाठी की जे- ही जे महागाई वाढवली सरकारने, हे सरकार हे फसवेगिरी आहे, हे मुळातच फ फसवेगिरी आहे. आता सुद्धा त्यांनी काय केलं, द- लाडक्या बहिणीसाठी दीड हजार रुपये केले. मागच्या वेळेस अ, द- इलेक्शनच्या टायमाला एकवीसशे रुपये देतो म्हणून परत अजून त्याच्यात बी फसव फसवेगिरी सरकारने केलेली आहे. आता बी गॅस महाग केलाय, सर्व गोष्टी सगळ्या महाग केल्या. हे महाग करण्यापेक्षा लाडकी योजना जी दिली तुम्ही, हिला ही हाताने घ्यायचं आणि त्या हाताने घ्यायचं घ्यायचं असं झा ह्या सरकारने केलेलं आहे. म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे अम, बकरीचं हे चूल चूल आंदोलन केलेलं आहे इथं.
आमचं हेच आहे, जे सामान्य जे महिला आहेत तर त्यांनी करायचं काय आणि खायचं काय? जर तुम्ही गॅस दराचे एवढे भाव वाढले तर आम्ही सामान्य जनतेला पर्यायच राहिला नाही आता चुलीशिवाय. आणि नरेंद्र तर मोदीचं म्हणते तर चुलीने दूर होतो महिलांसाठी मी अच्छे दिन लाऊंगा. कहाँ गए अच्छे दिन? मैं तो कहती हूँ बुरे दिन आए हमारे महिलाओं के लिए. गैस सिलेंडर इतना महंगा कर दिया कि हम उसे उसे ला नहीं सकते. अब हमारे पास ये चूल्हे के अलावा और कोई पर्याय नहीं है. काहीच नाही. ते नुसतं मग ते म्हणतात ना, जेव्हा इलेक्शन येईल तेव्हा नाही का सगळी जनता दिसते त्यांना. आम्ही लुटे शंभर मध्ये गॅस दिले आणि त्यांचं सगळं काम भागल्याच्या नंतर आठशे नऊशे रुपये दर केला गॅस टाकींचा. सामान्य जनता महिला दोनशे रुपये रोजाने शेतामध्ये जात्यात आणि त्यांनी नऊ, तुम्हीच सांगा, एका महिन्यामध्ये एक टाकी लागते तर महिन्याला नऊशे रुपये महिला कुठून आणीन आणि कुठून भरीन? आता ह्या चुलीशिवाय आमच्याकडे पर्यायच नाही. कायची लाडकी बहीण आहे? पाच लाख मै पाच लाख महिलांत हे केल्या त्यांनी, नामंजूर केल्या. आणि ह्या ज्या महिला आहेत लाडकी बहीण, अहो लाडकी बहीण कोण कशाला देतात? द्यायचंच असेल तर महिलांना सुरक्षा द्या. ह्या महिलांचे जे हाल होतेत ना त्याच्यासाठी सवलती द्या, गॅस कमी करा. जे अगोदर दोन हजार चौदा मध्ये जे सिलेंडर दोनशे चारशे पन्नास रुपयाला होता तेच सिलेंडर आता नऊशे साडे नऊशेला झालंय. जर करायचं बहीण लाडकीला दीडशे रुपये नको आहेत आम्हाला, द्यायचंच असेल तर नऊ नऊ तरुणांना उद्योगधंदे द्या, महिलांना प्रगतीसाठी काहीतरी व्यवसाय चालू करा. दीड हजार रुपये घेऊन काय होतंय? द्यायचंच असेल तर शेतकऱ्याच्या मालाला भाव.
अशा प्रकारे गॅस दर वाढ केल्याने सर्वसामान्यांना याचा मोठा फटका बसत आहे. त्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे गॅस दरवाढ कमी करावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आली असून याचा निषेध म्हणून जिल्हा कचेरीसमोर देखील त्यांनी चूल मांडून निषेध करत गॅस दरवाढ कमी करावी अशी त्यांनी मागणी केली.